नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे. तर बरेच शेतकरी मित्र आपल्याला पुढील हवामान अंदाजबद्दल विचारणा करत आहे, तर त्यांच्यासाठी एक पुन्हा एकदा सध्याच्या घडामोडीवर नेमकं काय चालू आहे त्याबद्दल आपण एक अंदाज देऊया. पण तसं तर आपल्याला अंदाज द्यायची गरज नाही, कारण मागील व्हिडिओमध्येच आपण संपूर्ण परिस्थिती सांगितलेली आहे. साधारण सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत वातावरण कसं राहील हे सुद्धा सांगितलेलं आहे आणि आपण त्या स्वरूपाचे मेसेजसुद्धा आपल्या ग्रुपवर दिलेले आहेत. चल तर तरी पण एकदा सध्याच्या घडामोडीवर एक नजर टाकूया. तर शेतकरी मित्रांनो, सध्या IMD आपण नेमकं राज्यात आपल्या भौगोलिक घडामोडी ज्या गतिविधी ज्या सुरू आहे त्या आपण एक त्यावर नजर टाकूया. तर सध्याचं लो प्रेशर जे आहे ते वेस्ट बंगालच्या जो गंगेचा जो किनारा आहे त्या भागामध्ये पसरलेला आहे आणि एक हवेच्या वरच्या थरामध्ये एअर सायक्लोनिक सर्क्युलेशनची स्थिती सध्या समुद्रसपाटीपासून उंचीवर झारखंड आणि त्या आजूबाजूच्या प्रदेशावर 24 तासापर्यंत, पुढील 24 तासापर्यंत आपणास बघायला मिळणार आहे. एक आपला जो सध्याचा जो मान्सून ट्रप आहे तो गंगानगर, ग्वालियर, बांद्रा तसेच देहरी आणि जो कमी दाबाचा जो कमी दाबाचा जो मध्य भाग असतो त्याच्याशी संलग्नित असून तो इकडे आपल्या बंगालच्या उपसागरापर्यंत तो पसरलेला आहे. एक वरच्या हवेच्या थरात एक सायक्लोनिक सर्क्युलेशन मध्य प्रदेशवर घोंगावत असल्या कारणामुळं आपल्या जो विदर्भाचा जो उत्तरी भाग आहे त्या भागामध्ये स्थानिक वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगल्या पावसाला आपणास वातावरण सध्या या 1-2 दिवसांमध्ये दिसणार राहीलच. तर पुढील परिस्थिती जर बघितली तर इथे पण यांनी मेन्शन केलेलं आहे की 25 तारखेला एक नवीन लो प्रेशर तयार होताना आपणास दिसणार आहे, जो बे ऑफ बंगाल म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये आणि ओडिशाच्या दरम्यान आपणास बघावयास मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, प्रशांत महासागराकडनं एक चक्रीवादळ येते, त्याचं नाव काझीकी ठेवण्यात आलेलं आहे. तर त्या काझीकी चक्रीवादळाचा सध्या प्रभाव जर बघितला तर ते खूप इंटेन्सिफाय होताना आपणास दिसत आहे. सध्या जर त्याचा मार्ग बघितला तर 23 ऑगस्ट रोजी तो फिलिपिन्स आणि थायलंड या दोघां देशांच्या समुद्र मध्यभागी आहे. पण त्याचा जर मार्ग जर बघितला आपण हे बघू शकता, आपल्याकडे लाईव्ह ट्रॅकर आहे, नेमकं तो कुठे जाईल. तर त्याचा जर मार्ग बघितला तर तो थायलंड देशाकडे येतोय. तर साधारण त्याचं जर जमिनीवर येण्याचं जर आपण तारीख जर बघितली तर तो 24 ते 26 म्हणजे साधारण 25 ऑगस्ट रोजी तो जमिनीवर आदळण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचा प्रभाव नेमका आपल्या महाराष्ट्र राज्यावर कसा राहील त्यावर पण आपण एक नजर टाकू आणि त्याचा भारतावर सुद्धा कसा परिणाम होईल ते आपण एकदा बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता लाईव्ह ट्रॅकरमध्ये ही US गव्हर्नमेंटची वेबसाईट असते, ज्यामध्ये आपल्याला जे सभोवताली पूर्ण जगामध्ये जे सध्याच्या कंडिशनमध्ये जे लाईव्ह ट्रॅक आपलं हे दिसत असतात, चक्रीवादळ असतात, ते त्याचा जो डेटा आहे तो ही NESDIS जी वेबसाईट आहे ही आपणास दाखवते नेमकं सध्याच्या घडीला चक्रीवादळ कुठे आहे. तर तिकडे एरिन नावाचं चक्रीवादळ सुद्धा अटलांटिकवर आहे, पण त्याचा आपल्याला कुठलाही फायदा किंवा दुष्परिणाम होणार नाही, त्यामुळे आपण त्याचा उल्लेख सुद्धा केलेला नाही आहे. बरेच जणांनी विचारणा सुद्धा केलेली आहे ग्रुपवर की सर ते नेमकं चक्रीवादळ येत आहे त्याचं काय राहील का, पण त्याचा आपल्याकडे प्रभाव नाही आणि ज्या गोष्टीचा आपल्याकडे प्रभाव नाही आपण ते आपण आपल्या अंदाजामध्ये आजपर्यंत दिलेलं नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता साधारण 26 ऑगस्टच्या दरम्यान हे थायलंड देशावर धडकण्याची शक्यता आहे. आणि याचा जर आपण जर बघितला तर याच काळामध्ये एक बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार होताना आपणास 25 तारखेला दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, 26 तारखेला हे जे काझीकी चक्रीवादळ आहे हे जर विरळ झालं तर याचं जे अंश असतात ते बंगालच्या उपसागरात खूप मोठ्या प्रमाणात येणार आहे. आणि हे जे बाष्प आहे ते साधारण जर बघितला तर सध्याचा जर कमी दाबाचा जर मार्ग बघितला तर तो असा मान्सून ट्रफ थोडा उत्तरेकडे झुकले असल्या कारणामुळे त्याचा प्रभाव सुद्धा तसाच राहील. पण राज्यात पूर्व विदर्भाला धोक्याची घंटा आपणास या येत्या 2 दिवसामध्ये आपणास दिसणार आहे. बहुतेक म्हणजे पूर्व विदर्भामध्ये भरपूर ठिकाणी पूर परिस्थिती आपणास बघायला मिळेल. तर चला मग आपण नेमकं बघूया नेमकं मान्सून ट्रफ कसा आहे आणि काय पुढील परिस्थिती कशी आहे. त्याच्यानुसार जर सॅटेलाइट इमेजनुसार जर बघितलं तर इकडे बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र आणखीन पुन्हा एकदा 25 तारखेला तयार होताना आपणास दिसत आहे. तर सध्याचं कमी दाबाचं क्षेत्र जर बघितलं तर ते मध्य प्रदेशवर घोंगावत आहे आणि याचाच प्रभाव म्हणून जो उत्तर महाराष्ट्राची जी बॉर्डर आहे तसेच उत्तर विदर्भाची जी बॉर्डर आहे या भागामध्ये स्थानिक वातावरणामध्ये दुपारनंतर पावसास बऱ्याच ठिकाणी चांगल्या पावसास अनुकूल असं वातावरण आपणास बघायला मिळत आहे आणि बऱ्याच ठिकाणी पाऊससुद्धा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेमकं आता बघूया पुढील परिस्थिती कशी राहील. सध्या उत्तरेकडे एक WD सुद्धा घोंगावत आहे आणि त्याचा पण परिणाम म्हणून इकडे राजस्थान वगैरे या भागामध्ये तसेच कमी दाबाचा प्रभाव म्हणून राजस्थानमध्ये बुंदी शहरामध्ये मागील 24 तासामध्ये जवळपास 50 सेंटीमीटर पाऊस पडलेला आहे. तो आतापर्यंतचा सर्वात जास्त पाऊस आहे शेतकरी मित्रांनो. तर असं असतं निसर्ग चक्र जेव्हा फिरतं तेव्हा चांगल्या चांगल्या याचा गोष्टीचा विनाश करू शकतं, हे शेवटी त्या आपल्या निसर्गाला दाखवून देतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता इकडनं आपल्या अरबी समुद्राकडनं पण खूप सारा बाष्प येताना दिसत आहे. याचाच प्रभाव म्हणून आतापर्यंत ज्या उत्तर महाराष्ट्रामध्ये या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस कमी झालेला होता, तर त्याचा फायदा म्हणून मी सांगितल्याच्या ग्रुपवर की साधारण तुम्हाला 5 सप्टेंबरपर्यंत चांगला पाऊस राहील. यामध्ये नंदुरबार जिल्हा आला, धुळे जिल्हा आला आणि नाशिकचा बराचसा सुटलेला भाग आहे. यामध्ये या पावसाची शक्यता ही 5 सप्टेंबरपर्यंत राहील. तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्हा, इकडे मराठवाडामधील संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये सुद्धा 5 सप्टेंबरपर्यंत याची पावसाचं आपणास अनुकूल असं वातावरण दिसणार आहे. तसेच इकडे खाली जर दक्षिणेचा जर भाग बघितला आपण बघू शकता पुढील कमी दाब प्रभाव नेमकं राज्यामध्ये त्याचं वातावरण कसं राहील. तर हा जो पुढील जो कमी दाब बनतोय 25 तारखेला त्याचा जर मार्ग बघितला तो असा राहील आणि त्याचा जास्तीत जास्त प्रभाव हा पूर्व विदर्भाकडे राहील. पूर्व विदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये याचा प्रभाव राहील. फक्त गडचिरोली जिल्ह्यात दक्षिण भागाला थोडं पावसाचं प्रमाण कमी होताना दिसतंय. तसेच इकडे पश्चिम विदर्भामध्ये अमरावती, अकोला आणि बुलढाणाचा उत्तर भाग या भागामध्ये पण पावसाचं अनुकूल असं वातावरण राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पण याचा प्रभाव राहील. तर इकडे दक्षिणेकडे ऑफशोर ट्रफ असल्या कारणामुळे काय होतंय की साधारण सोलापूर, बीड, लातूर आणि धाराशिव या भागांना सुद्धा याचा पावसाचं अनुकूल असं वातावरण राहील.
तर हे जे वातावरण आहे साधारण 1 ते 2 सप्टेंबरपर्यंतचं आहे, कारण की याचा जो प्रभाव जर बघितला शेतकरी मित्रांनो तो कमीत कमी 3 सप्टेंबरपर्यंत आपणास बघायला मिळेल. तर आपण बघू शकता हा जो चौरसमध्ये जो भाग दाखवला आहे या भागामध्ये अत्यंत नुकसानकारक पाऊस आपणास या येणाऱ्या पुढील आठवड्यामध्ये दिसणार आहे. एक साधारण सध्याचा मान्सून ट्रप जर बघितला तर अशा कंडिशनमध्ये आहे. आपण बघू शकता, आपण ग्राफिक्सद्वारे आपणास जेवढं सोपं सांगता येईल तेवढं सोपं सांगण्याचा आपण नेहमीच प्रयत्न करत आलेलो आहे. सध्याची जर मायक्रोफिजिक्सची इमेज जर बघितली तर आपण बघू शकता महाराष्ट्र राज्यामध्ये साधारण इथे विदर्भावर बुलढाणा जिल्ह्यामध्ये तसेच अकोला जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी पावसाचं अनुकूल असं वातावरण आपणास सध्याच्या कंडिशनमध्ये आज दिसत आहे. तसेच विदर्भामध्ये आणि इकडे यवतमाळ जिल्ह्यामध्ये पण आपणास पाऊस पडताना दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, 25 तारखेला पुन्हा एकदा कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार होताना दिसतंय आणि हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते सर्वात प्रभावी क्षेत्र असणार आहे, कारण की याला काय होतंय की इकडनं एक चक्रीवादळ येत आहे, त्याला आपण ते पुढे व्हिडिओमध्ये आपण त्याला त्याचा मार्ग वगैरे दाखवणार आहोत. तर याचा जे रेमनंट्स असतात, जे चक्रीवादळाचे रेमनंट्सचे अंश असतात त्याची बळकटी या कमी दाबाला मिळणार असल्या कारणामुळे हा जो कमी दाब आहे त्या कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्यात पुढील 8 दिवस आपणास विविध भागामध्ये पाऊस हा दिसणार आहे. तो नेमका कुठे राहील ते आपण बघूया. चला तर शेतकरी मित्रांनो, एक थोडक्यात अंदाज देतोय नेमकं पुढील 5 सप्टेंबरपर्यंत वातावरण कसं राहील आणि त्याच्या पुढील वातावरण कसं राहील ते एक थोडक्यात सांगतो. तर सध्याचा कमी दाब जो बनतोय 25 तारखेला आणि जे सध्याचं वातावरण, सध्या जो मध्य प्रदेश आणि राजस्थानवर जो चक्रीय वाऱ्याची स्थिती आहे याचा प्रभाव म्हणून राज्यामध्ये बघा अमरावती, अकोला, बुलढाणा तसेच इकडे अमरावती, अकोला, बुलढाणा, नंदुरबार, धुळे या परिसरामध्ये हलका रिमझिम स्वरूपाचा पाऊस या एकदा 2-3 दिवसामध्ये आपणास दुपारनंतर बघायला मिळणारच आहे. तर पुन्हा जो एक कमी दाब बनतोय आणि एक इकडे ऑफशोर ड्रॉप असल्या कारणामुळं पुढील 5 सप्टेंबरपर्यंत सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, संभाजीनगरचा दक्षिण भाग तसेच जालना आणि इकडे नगरचा भाग या भागामध्ये आपणास 5 सप्टेंबरपर्यंत हा पाऊस बघायला मिळणार आहे. याचा जर 25 तारखेच्या कमी दाबाचा प्रभाव आणि तिकडे काझीकी या चक्रीवादळाचा प्रभाव म्हणून राज्यामध्ये गोंदिया, नागपूर, वर्धा, चंद्रपूर तसेच अमरावती जिल्ह्याला मी पुढील 48 तासासाठी एक रेड अलर्ट देतोय की या भागामध्ये पूर परिस्थिती आपणास बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या भागातील शेतकऱ्यांनी काळजी करण्याचं वातावरण आहे आपणास या येत्या 3 दिवसामध्ये आपणास बघायला मिळणार आहे. 48 नाही सॉरी 72 तासामध्ये, आजपासून 72 तासामध्ये या भागामध्ये पूर परिस्थिती आपणास बघायला मिळणार आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्याला वर्धा, नागपूर, गोंदिया आणि भंडारा जिल्हा. तर बाकी एवढं राज्यामध्ये बाकी जर विचार केला तर इकडे पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा या भागांना पाऊस हा कमी राहणार आहे. आणि ज्या भागांना पाऊस कमी राहतो आपण त्याचा फार कमी उल्लेख करत असतो शेतकरी मित्रांनो.
तर हा होता अंदाज नेमका राज्यामधील पुढील परिस्थिती कशी राहील याबद्दल. तर आपण व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज दिलेलाच आहे की साधारण सप्टेंबर महिन्यातील पहिले 2 जे आठवडे आहेत या 2 आठवड्यामध्येच पाऊस राहणार आहे, कारण की MJOचा जो फेज आहे तो तिसऱ्या फेजमध्ये असल्याकारणामुळं तिसऱ्या आणि दुसऱ्या फेजमध्ये त्याचं गमन होत असल्याकारणामुळं कमी दाब हे एक मागे एक बनतच आहेत आणि त्याचा प्रभाव म्हणून दोन आठवडे सप्टेंबरच्या पाऊस आपणास बघायला मिळेल. तिसरा जो आठवडा आहे सप्टेंबर महिन्याचा त्यामध्ये आपणास गॅप बघायला मिळणार आहे आणि सप्टेंबरच्या चौथा जो आठवडा आहे तेव्हापासनं मान्सूनचे वारे जे आहे ते राजस्थानकडनं माघारी फिरणार असल्या कारणामुळं आपण जी तारीख दिलेली आहे 17 ऑक्टोबर तोपर्यंत आपणास परतीचा पाऊस हा बघायला मिळेल. तर हा अंदाज होता या सप्टेंबर महिन्याचा संपूर्ण. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.